त्यानंतर Shri Hemant Chandewar sir, police station Lakadganj. हो, संजय मेंढे सर आहे. त्यानंतर Praveen Kale sir, police station Kalamna. वरिष्ठ पोलीस निरीक्षक Gokul Mahajan, police station M I D C. Shri Rajesh Tatkare, police station Wadi. Shri हरिव घेतलेले बरोबर त्याच सिक्वेन्स प्रमाणे आपण उभे राहा. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत, पाचपावली पोलीस स्टेशन. आलेले नाही बहुतेक. वरिष्ठ पोलीस निरीक्षक Hemant Chandewar, police station Lakadwan. Senior police inspector Rajesh Tatkare, police station Wadi. धन्यवाद सर. अ, काय झालं?
अभिनंदन करतो, धन्यवादही करतो की आपण इथे आले. अ, एक दिवशी अ, ऑफिसला मला एक मेसेज आला आणि मेसेजमध्ये लिहिलं होतं की साहेब, आपण एक पाळणाघर आमच्यासाठी सुरू करू शकतो का? अ, तर आम्ही शोधण्याची सुरुवात केली की इथे होता का असं पाळणाघर आपल्याकडे. मग ते आम्हाला कळलं की इथे होता एक पाळणाघर, परंतु तो सध्या बंद आहे. आणि मग आम्ही इथे आलो, बघितला. अ, बघितल्यानंतर फार वाईट वाटला की इमारत आहे परंतु त्याचे वापर होत नाही आहे व्यवस्थित, बंद पडलेली होती आणि आपण पाहिला की कसे त्याची अ, परिस्थिती होती. मग आम्ही जॉईंट सी पी साहेब, एच क्यू मॅडम आणि इतर सर्व अधिकारी आम्ही बसलो, तर आम्ही डिसाईड केला की आपण एक परत त्याला सुरुवात केली पाहिजे. आणि हे पण एक टार्गेट पण ठरवला की पुढचे जवळपास एक महिन्यामध्ये आपण याला सुरू करायचे आहे आणि जवळपास पंचवीस तीस दिवसामध्ये हे सगळं तयार झालेलं आहे. याच्यात ब- म्हणजे सीलोन होती भरपूर, मग ट्रीटमेंट करून घेतला रूफच्या, त्याच्यानंतर आतमधला कसे डिझाईन करायचे हे सगळं आणि काय साहित्य याच्यासाठी लागेल. फिर मैं एक दिन अनुराग है जो जिन जिनसे जिम में मिलता हूँ, उनकी वाइफ प्रिंसी, तो इनसे हमारी बात हुई कि क्योंकि इनका छोटा बच्चा है, तो इनसे बोला कि इसके लिए हमको आपकी मदद लगेगी. तो इनको मैंने यहाँ पे भेजा अपने स्टाफ के साथ में. और फिर यहाँ पे आके जब इन्होंने देखा कि बोले कि सर, हम ज़रूर इसमें आपका सहकार्य करेंगे and they did not ask for any consultancy fees also. Thank you for that. तो इसके अलावा जो है एक के बाद एक जो है इस तरह से जुड़ते गए. श्यामल है या बाकी सब लोग हैं, जो भी मदद कर सकते थे इन्होंने किया और हमारा जो वेलफेयर फंड है उससे भी जो भी मॅक्सिमम हो सकता था वो हमने करने की कोशिश की है. अ, ज्याप्रमाणे आपण बघितलं की सुविधा अशी राहिली पाहिजे की आपलं जे आहे असं नाही वाटलं पाहिजे हे पोलिसांच्या अ, हे हे आहे. तर the best facilities which are available in anywhere in a creche, so all those facilities we have tried to bring here आणि सगळे प्लेस कर करण्यात आलेले आहे. अजूनही काही सुविधा जर इक्विपमेंट्स काही लागले तर आपण याच्यात ॲड करू. भरपूर वेळेस जसे आपले जॉईंट सी पी साहेबांनी सांगितलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याप्रमाणे आपले महिलांचे प्रॉब्लेम्स असतात आणि ते वेलफेअर बघण्याची जिम्मेवारी आपली आहे. ज्यावेळेस आम्ही सांगतो की तुम्हाला चोवीस तास अ, काम करायचं आहे किंवा तुम्हाला आता जास्त तास काम करायचं आहे किंवा तुमच्या ट्रान्सफर दुसरी जागा आम्ही करतो आहे. काही वेळेस अ, त्यांचे पती बाहेर राहतात किंवा त्यांचे प- जरी बरोबर राहिले तर दोन्ही नोकरीवर जातात. असे भरपूर इश्यूज आहेत जे- ज्याचे ज्याच्याबद्दल आपण विचारच करत नाही. मग एक अ, हे सुरुवात केली आणि याचा फायदा सगळे घेतील. आणि आपण हे जे केअरटेकर्स आहे हे पण प्रोफेशनली जे ट्रेंड आहे किंवा असे लोक ज्यांना आपण ट्रेन करून इथे लावणार आहे. मोठी सुविधा आहे, म- कारण इथे भरपूर मुले राहू शकतात आणि जर गरज पडली तर आपण चोवीस तासासाठी पण त्याला सुरू ठेवू. और ये सब च- करते वक्त हमारे जो कुछ अधिकारी हैं, कुछ पी आईज हैं, जिनको आज हम सर्टिफिकेट भी देने वाले हैं, जिनको सिर्फ बताया गया मैं हमारी टीम की तरफ से कि आपको ये मदद करनी है, तो उन्होंने जाके मदद की है इसको और वो सब अधिकारी यहाँ पे हाजिर हैं. कहने का मतलब ये है कि सब लोगों ने एज ए टीम इसमें काम किया है, उसमें पब्लिक के लोग हों या हमारे सभी ऑफिसर्स हों. मग ह्याच्यामुळेच आज इतका लवकर ही सगळी तयार झालेली आहे आपली सुविधा. मुलांना बघून फार आनंद होतोय की सगळे इथे ये आलेले आज आणि आनंदाने बघताय. आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही पाहिला ज्याप्रमाणे ते खेळत होते, जे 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 आपण बलून्स किंवा असं सध्या तो आहे किंवा जेवढी खेळणी आहे त्याचा उपयोग ते सगळे हे करतील असं मला पूर्ण खात्री आहे. और ये सुविधाएं और ये जो वेलफेयर का जो भी पैसा है ये आपका है, ये मैं आप लोगों को बताना चाहता हूँ. जो भी हम लोग करते हैं, अगर हम एज अ सीनियर ऑफिसर अगर इन चीज़ों का ध्यान नहीं रखेंगे या रख पाएंगे तो मुझे ऐसा लगता है की हम एज अ सीनियर ऑफिसर कहीं ना कहीं फेल हो जाएंगे इन चीज़ों में. तो ये जो सुविधाएं हैं इसको और बढ़ाने की कोशिश कर रहे हैं. इसके अलावा भी कुछ एक ऐसी चीज़ें हैं जिसमें हमने अभी मेरे ऑफिस में ही फोर्थ फ्लोर पे जो हम लोग एक मेडिटेशन रूम बना रहे हैं या फिर उसको हम कुछ ऐसे इक्विपमेंट जब हमारा ऑफिसर या जो अमलदार हैं जब घर वापस जाते हैं तो अपनी जो टेंशन्स हैं, स्ट्रेस है, उसको ऑफिस में ही छोड़ के जाएं और जब घर जाएं तो अच्छे मन से और इससे जाएं कि मैं अब जाके मेरा ऑफिस का काम हो गया, अब मैं आराम करूंगा. ये सुविधा हम लोग अपने ऑफिस में, सी पी ऑफिस में करने जा रहे हैं, जिसका ऑलमोस्ट हॉल जो है हमारा तैयार हो गया है और वहाँ पे मेडिटेशन सेशंस हो या वेलबींग के लिए जो भी हम कर सकते हैं वो सब चीज़ें हम लोग करने वाले हैं. इसमें जो भी चीज़ें हैं अपना, जैसे आप देख रहे होंगे, क्योंकि कमिटमेंट आपली पोलिसांचे जे आहे, जे त्याच्यात कुठलेही लेवलचे अधिकारी असतील, सगळ्यांच्या फुल कमिटमेंट आपण पाहिलं असेल. कालच्याच आपला इतकं मोठे तीन चार बंदोबस्त होते, परंतु सगळे बंदोबस्तांमध्ये आपले जे अधिकारी होते, अंमलदार होते, चोवीस तास तिथे उभे राहिले. आता एक एकचं नाव मी घेऊ शकत नाही, परंतु मी सगळी जागा फिरत होतो, सगळ्यांना भेटत होतो. मग तुम्ही जर तुमच्या शंभर टेक टक्केपेक्षा जास्त देताय तर माझी जिम्मेवारी आहे तुमची काळजी घेण्याची, तुमच्या वेलफेअर बघण्याची. म्हणून आपण एक ही सुरुवात परत हे केलेली आहे. तुम्ही याचा जरूर फायदा घ्या. तुम्ही सांगा आम्हाला अजून काय काय याच्यात सुविधा पाहिजे. ज्यावेळेस मी इंटरॅक्ट करत होतो, आमचे एक अंमलदारनी सांगितलं, महिला अंमलदार होती, त्यांनी सांगितलं की साहेब मी एक मुलासाठी साडेतीन हजार रुपये देते. इथे आलेले आहेत की मला माहीत नाही, ते जी मला भेटली होती, म्हणजे त्यांचे दोन मुले आहे, म्हणजे सात हजार रुपये ते त्याच्यासाठी देत होते. तर हे जर इतकी मोठी रक्कम त्याच्या पॉकेटमधून जर तिकडे जातीये तर इथे आपण फार कमी पैशांमध्ये, कारण हे चालवायचं पण आहे, त्याचा फायदा व्यवस्थित झाला आणि आपण फ्रीमध्ये जर ठेवला तर त्यांना वाटेल की ठीक आहे चालतो. असं न करता एक रिझनेबल फीस आपण याच्यात ठेवू आणि ती फीसचा फायदा परत याला रन करायला या किंवा याच्या अपग्रेड करायला होईल. याच्यात जे जे मुलांना शिकवण्यासाठी जे लागेल ते आपण जरूर करू. आणि आज आपण सगळे इथे आलेले आहे, तुमच्या खूप खूप मी धन्यवाद करतो. तुम्ही आणि एक नवीन आपण ही सुरुवात केलेली आहे. जसे जॉईंट सी पी साहेबांनी सांगितलं की ते टिकली पाहिजे, म्हणजे आज सुरू आपण करतोय पण टिकवण्याची जिम्मेवारी तुमची आहे. आर पी आय साहेब तुमची आहे आणि एच क्यू मॅडम आहे किंवा वेलफेअरची जी टीम आहे ही तुमची जिम्मेवारी राहील. तुम्ही परत परत इथे व्हिजिट करा, जर काही गरज लागली तर आम्हाला जरूर सांगा, आपण याला अजून अपग्रेड करू. आणि आपले जे अधिकारी आले त्यांनाही सांगतो की जर इथे काय लागला किंवा तुम्हाला वाटतंय तर हे जरूर तुम्ही इथे ॲड ऑन करा. माझी अजून एक हे राहील, जिथे आपल्याकडे जागा असतील, जसे डी सी पी ऑफिस असतील किंवा इतर जागा जिथे ह्यांना आपण अजून असे क्लॅशेस सुरू सुरू करू शकतोय, पाळणाघर, ते आपण जरूर करू. कारण ज्यावेळेस जसं परत मी सांगतो की जॉईंट सी पी साहेबांनी जसं सांगितलं की मुला मुले आणतात, आम्ही पण पाहिलेलं आहे काही पोलीस स्टेशनमध्ये ते सोबत आणतात कारण त्याला बघायला कोणी नसतो.
तर ही जर अशी परिस्थिती असेल तर ही परिस्थिती आपल्याला बदलावा लागेल. त्याच्यानंतरच आपले जे महिला अंमलदार आहेत ते जास्त चांगली ड्युटी करू शकणार, चांगलं काम दाखवणार आणि आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आपल्या सगळ्यांचा मी खूप खूप धन्यवाद करतो आणि हे जे सुरुवात आहे त्याच्या सगळ्यांनी त्याच्याबद्दल सांगितलं पाहिजे आणि आपले जे काही अंमलदार बाहेर आहेत त्यांनाही जाऊन सांगा आणि आपण याला व्यवस्थितपणे वापरू. खूप खूप धन्यवाद. All the best.
नमस्कार, मी आज इथे पाळणा घर विषयाबद्दल थोडं बोलणार आहे. मला संधी दिल्याबद्दल सरांचा मी करताना मी माझं थोडंबद्दल सांगणार आहे. आधी केळवद पोलीस स्टेशनला होते. माझा मुलगा अठरा महिन्याचा होता. वडिलांची छाया त्याच्या डोक्यावरून निघून गेली होती. तेव्हा मी माझ्या मुलाला सकाळी अकरा वाजता ड्युटीवर जायची, तर पाळणा असते ना रस्तीच्या, त्या पाळण्यामध्ये मी त्याला झोपून घरी ड्युटीवर जायची आणि अकरा वाजता त्याला बघायला घरी परत घरी यायची, सॉरी दोन वाजता त्याला बघायला घरी यायची. तर माझा मुलगा पाळण्यामध्ये झोपलेलाच राहायचा. मी रेंटूनी मावशी केली होती, तर ती मावशी पण छान मस्त खाली झोपायची, वरती माझा मुलगा झोपायचा. आणि त्यानंतर चार वाजता मी आणखी एकदा घरी राऊंड मारून जायची की माझ्या मुलाला बघायला जायचं आहे म्हणून. तेव्हा पण माझा मुलगा झोपूनच राहायचा. तर मनामध्ये माझा विचार यायचा की यार मी माझ्या मुलाला कसं सांभाळू, कारण की एक वेळ अशी असते जेव्हा आई वडील भाऊ बहीण कोणी सोबत नसतो. जे काही आयुष्य आहे ते आपल्या सगळ्यांना फक्त स्वतःला समोर मुलाला घेऊन जायचं असतं. आणि अशा वेळेस मग माझ्या मनामध्ये हाच विचार यायचा की पाळणाघर असतं तर पाळणाघर असतं तर केळवदसारख्या ग्रामीण भागामध्ये असं काही होतं नाही. मी आता खापरखेडा पोलीस स्टेशनला बदली केली, ते जे सिटी पोलीस स्टेशनमध्ये झालेलं आहे आणि आज फर्स्ट टाइम मी इथे आलेली आहे. तर हे सगळं बघून मला खरंच खूप छान वाटलं. मी म्हटलं हे पण काही असते का मुलांसाठी? तर मला असं छान वाटायचं की यार हे पण काही असते. बसल्या बसल्या माझ्या एका मैत्रिणीला विचारलं की इथे खरंच मुलांची केअर केली जाते का, तर ती म्हणत होती की हो, सकाळी आपण जर मुलींना तर दुपार दुपारी त्यांना जेवायला द्यायचे, ड्रेस चेंज करून द्यायचे, असे तिने मला सांगितलं. मी म्हटलं वाव, किती छान सुविधा. आणि आता आमच्या सिद्धी सरांनी आमच्या सगळ्यांचं म्हणणं ऐकून एवढी छान योजना इथे आमच्यासाठी दिलेली आहे, त्याबद्दल मनापासून त्यांचे खरंच धन्यवाद सर.
या पोलीस आयुक्तालय नागपूर शहर माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रविंद्र कुमार सिंगल सर यांच्या संकल्पनेतनं चिमणीघरचं उद्घाटन आहे आणि ही संकल्पना खूप खूप म्हणजे खूप चांगली आहे, आपल्या महिलांकरिता तरी खूप चांगली आहे. कारण माझ्या नोकरीला एकूण दहा वर्ष झालेले आहेत आणि दहा वर्षामध्ये मी ग्रामीणमध्येच नोकरी केलेली आहे. तिथे पाळणाघर किंवा बाळाला सांभाळणाऱ्या बायासुद्धा मिळत नसतात. आणि माझ्या म्हणजे माझा एक पर्सनल अनुभव सांगते. माझ्या घरी असा प्रॉब्लेम आहे की माझे सासरे पॅरालाइज असल्यामुळे पाच वर्षापासून माझी सासू राहू शकत नाही आणि आईवडील शेतकरी असल्यामुळे आईवडील सुद्धा सोबत राहू शकत नाही. आणि माझे हजबंड सुद्धा गोंडवाना युनिव्हर्सिटीमध्ये लेक्चरर आहेत. त्यामुळे माझं बाळ अकरा महिन्याचं असल्यापासून मी चोवीस तासांकरिता याला सांभाळणारा एक आया ठेवत आहे.
अ, ग्रामीणमध्ये इझिली मिळून जायच्या, पण नागपूरमध्ये आल्यानंतर मला चोवीस तासांकरिता बाई मिळत नाही आहे. त्यामुळे आता असं झालं आहे की माझ्या नवऱ्याने काही काळाकरिता जॉब स्किप केला आहे आणि सोबत राहत आहे. तर असा प्रॉब्लेम असतो नोकरी करणाऱ्या अ, महिलांकरिता. तर ही जी संकल्पना ही खूप छान आहे आणि याचा आम्हा सगळ्या महिला ज्या कर्मचारी आहे, अधिकारी आहे, ज्या मुलांच्या आई आहेत, त्यांना नक्कीच खूप फायदा होणार आहे. Thank you so much sir. एवढं बोलते आणि मी माझे दोन शब्द थांबते. जय हिंद.